प्लॅस्टिक सर्जरी फक्त पैशांच्या जोरावर मिळते ही समजूत सिव्हिल रुग्णालयानं खोटी ठरवले. आज गरिबांनाही मिळतोय नवजीवनाचा हक्क, तोही सरकारी रुग्णालयातून. ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात गेल्या 3 महिन्यात 25 प्लॅस्टिक सर्जऱ्या यशस्वीपणे पार पडल्या असून सिव्हिल रुग्णालय शस्त्रक्रियेच्या आधुनिक आणि माणुसकीच्या केंद्रस्थानी उभी राहिली आहे. सिव्हिल रुग्णालयात अपघातात हातपायांचे हाड मोडले असता अथवा दुर्बिणीद्वारे अवघड शस्त्रक्रिया यशस्वी होत असताना आता प्लॅस्टिक सर्जरी देखील तितक्याच कुशलतेनं होते. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॅस्टिक सर्जरीमध्ये अपघातात हातपायांचे हाड मोडलेले रुग्ण, चेहऱ्याचे विकार, जळालेल्या रुग्णांचे पुनर्रचनात्मक उपचार आणि जन्मजात विकृती असलेल्या बालकांवर करण्यात आले असल्याची माहिती प्लॅस्टिक सर्जन डॉक्टर अभिषेक धाकड यांनी दिली आहे. प्लॅस्टिक सर्जरी म्हटलं की गरिबांच्या आयुष्यात ती स्वप्नवत गोष्ट वाटते, मात्र सिव्हिल रुग्णालयानं या स्वप्नांना हकीकत बनवलंय. एक उदाहरण सांगायचं झालं तर 6 वर्षाच्या एका मुलीच्या हातपायाची बोटं जन्मतः चिकटलेली होती. खाजगी रुग्णालयात उपचारांची किंमत परवडणारी नव्हती, पण सिव्हिलमध्ये तिच्या डाव्या हाताची बोटं यशस्वीरित्या वेगळी करण्यात आली. उर्वरित सर्जऱ्या लवकरच होणार आहेत. या यशस्वी सर्जऱ्याचं श्रेय प्लॅस्टिक सर्जन डॉक्टर अभिषेक धाकड यांना आणि त्यांच्या टीमला जात आहे. गरीब रुग्णांसाठी ही सुविधा म्हणजे जणू नवजीवनाची संधी. आजही हजारो गरीब रुग्ण प्लॅस्टिक सर्जरी सारख्या उपचाराचा विचारही करू शकत नाही, पण सिव्हिल रुग्णालयानं ही सेवा उपलब्ध करून दिली आहे. या 25 सर्जऱ्या केवळ आकड्यांची मोजदाद नाहीत, तर त्या 25 कुटुंबाच्या आशा आणि आयुष्यात नवा उजेड देणाऱ्या कहाण्या आहेत, असं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी म्हटलंय.
सिव्हिल हॉस्पिटल हे आम्ही एक धडपड असते आमची, जिल्हा यंत्रणा म्हणून असेल किंवा जिल्हा सामान्य रुग्णालय असेल, की इथे जास्तीत जास्त लोकांना काय फायदा करून देता येईल, बेनिफिट देता येईल, आरोग्य सुविधा. त्याचबरोबर एक प्राईम आमचा उद्दिष्ट आहे की लोकांचं जे आउट ऑफ पॉकेट एक्सपेंडिचर होतो किंवा प्रचंड खर्च होतो सर्जरी, ऑपरेशनवर, ट्रीटमेंटवर, ते कसं वाचवता येईल. त्या दृष्टीने आपण जे आपल्याकडे रुग्ण येतात, आपण त्या पेशंटला शक्यतो कुठे रेफर करत नाही, इथे ट्रीटमेंट करायचा प्लॅन करतो. त्याच्यामुळे आपण बऱ्याच अंशी कॅन्सरचे रुग्ण असतील किंवा जे जे काही आले आपल्याकडे रुग्ण आले तर ते ट्रीटमेंट करा. समजा आम्हाला शक्य होत नसेल तर महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं किंवा मग आयुष्यमान भारत योजनेतनं किंवा मग मुख्यमंत्री सहाय्य निधीतनं किंवा काही चॅरिटी हॉस्पिटलमध्ये यांचे ऑपरेशन करून घेणं, ट्रीटमेंट करून घेणं हे काम आमच्याकडे जे सोशल वर्कर असतील किंवा आमचे कोऑर्डिनेटर हे करत असतात. परंतु गेल्या एक 3-4 महिन्यापासून माझ्याकडे एक प्लॅस्टिक सर्जन पण जॉईन झाले आहेत, त्यामुळे बऱ्याच अंशी प्लॅस्टिक सर्जरी आम्ही करायला सुरुवात केली. ह्या 3 महिन्यात मला सांगायला खरोखर अभिमान वाटतं की ह्या 3 महिन्यात आम्हाला जवळपास 25 प्लॅस्टिक सर्जरीच्या केसेस केल्या. एका सर्जनने 50-60 सर्जरीज केल्या त्यांनी आल्यापासून, परंतु पर्टिक्युलरली प्लॅस्टिक सर्जरी रिलेटेड जे इथे शक्यच नव्हतं याच्या आधी आणि ते होणंही पॉसिबल नाही, त्या तशा 25 शस्त्रक्रिया आमचे अभिषेक धाकड म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी केलेल्या आहेत. आणि पर्टिक्युलरली काही उदाहरण जर द्यायचं असेल तर आमच्याकडे भिवंडी ग्रामीणतनं एक हातच्या बोटे, जन्मजात हात आणि पायाचे बोटं जोडलेली होती, त्याला ऑपरेशनचा खर्च बऱ्यापैकी येणार होता, ते आम्ही एक ऑपरेशन केलं. किंवा गायनकोमास्टिया नावाचा प्रकार असतो, त्याची एक सर्जरी कमी कमी 3 ते 4 लाख रुपये कधी कधी खर्च येऊ शकतात, ती सर्जरी आम्ही इथे केली. असे कितीतरी उदाहरण आहेत. पर्टिक्युलरली जे आता स्किन ग्राफ्टिंग असतील किंवा बाकी काही ट्रीटमेंटचे असतील, नॉन हिलिंग अल्सर असतील, असे विविध प्रकारचे त्या प्लॅस्टिक सर्जरीची गरज पडते. प्लॅस्टिक सर्जरी जे खूप कॉस्टली आहे आणि जे इझिली कोणाकडे अवेलेबल पण नाही, त्या शस्त्रक्रिया आपल्या करायला सुरुवात केली आहे. थोड्या दिवसात सिव्हिल हॉस्पिटल 900 बेडचा आपला तयार होणार आहे. त्याच्यामध्ये आपण सुपर स्पेशालिटी किंवा संदर्भ सेवा रुग्णालय ऑलरेडी घेतलेलं आहे आणि सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट होतील त्या दृष्टीने आपला तो एक पाऊल. सध्या जरी टेम्पररी हॉस्पिटल आहे, ह्या मेकशिफ्ट हॉस्पिटल आहे, टेम्पररी राहतो आम्ही इकडे, तरी पण रुग्णसेवामध्ये कुठलेही खंडन न पाडता आम्ही ही गोष्ट आत्तापर्यंत करता आलेलो आहे. आणि नक्कीच आम्हाला त्याचाही अभिमान वाटतो आहे, त्याचा खरोखर समाधानी वाटतो की आम्ही हे करत असताना एक सामाजिक काही भान ठेवून आम्ही लोकांना मदत करतो आहे. आणि खरोखर मी अजून आवाहन करेल की काही अडीअडचणी असतील मेडिकल ट्रीटमेंटबद्दल तर कृपया आम्हाला खरं संपर्क करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा खरोखर फायदा घ्यायला पाहिजे, म्हणजे खूप मोठी अपेक्षा आहे आणि ते आव्हान पण लोकांना मी करतो आणि त्याप्रमाणे लोकांनी करायला पण पाहिजे. धन्यवाद.